एक दोन तीन चार.
गणपतीचा जय जयकार.
गणपती बाप्पा
मोरया.
मंगल मूर्ती उंदीर मामा की
मोरया. जय.
बघा आमचा बाप्पा, गणपती बाप्पा. मित्रांनो, कसे आहात? मी तुमचा लाडका Ishwar Patil तुमचं पुन्हा एकदा स्वागत करत आहेत आपल्या नवीन व्लॉगमध्ये. तर आजचा व्लॉग खूप भारी असणार आहे, सो कंटिन्यू राहा. जर चॅनलवर कोण न्यू असेल तर सबस्क्राईब करा. तर आपण आज जाणार आहोत गणपती बाप्पाला आणायला. तर चला मग जाऊया आपण बाप्पाला आणायला. तर मित्रांनो, आपण जात आहोत आता बाप्पाला आणायला. तर सोबत आहेत आपले सागर पाटील आणि पप्पा सुद्धा आहेत. तर बघू शकता आता आम्ही चाललो आहे बाप्पाला आणायला. तुम्ही पाहू शकता बाप्पाला आणायला चाललोय आणि खड्ड्यात रस्ते का रस्त्यात खड्ड्यात ते समजत नाही.
कसं आणायचं तो टेन्शन पडले आम्हाला.
Control.
अभी मजा आएगा ना भिड़ो.
तर भावाचा बर्थडे सुद्धा आहे आणि त्यासाठी आम्ही केक पण घेतलेला आहे <laughs> आणि घरी जाऊन सेलिब्रेशन करणार आहे आपण भावाचा बर्थडे. तुम्ही पाहू शकता ढोल ताशा आहे, बाप्पाच्या आगमनासाठीच आणलेला आहे. म्हणजे तुम्ही पाहू शकता किती गर्दी, ट्रॅफिक बघायला भेटू शकते तुम्हाला इथे.
आणि नानकेट बिस्किटा कुठली?
<laughs> ही कुठली नानकेट बिस्किटा? बारीकपणी आम्ही हीच बिस्किटा खातो जाम. भूक लागली का? आम्हाला असं झालं एकदाशी कधी जातो आम्ही गणपती बाप्पाला आमच्या घेतोय असं. म्हणजे आता जस जसा जवळ जवळ जात आहे बाप्पाच्या तस तशी उत्सुकता अजून आमची वाढत आहे. आम्ही आता आलो आहे उल्हासनगरमध्ये मानेरे गावामध्ये. तर इकडे तुम्हाला खूप चांगल्या प्रकारे मूर्ती भेटू शकतात. तर इथून आम्ही मूर्ती बुक केली आहे. पहिलेपासून आम्ही इथेच बुक करतो कारण हे आमचे भाऊजीच शिल्पकार आहेत इथले. तर तुम्ही पाहू शकता आपल्या मूर्तीचं इथे ना ठिकाण आहे हे श्री गणेश कला मंदिर उल्हासनगरमध्ये. गावामध्ये तुम्हाला हे दुकान भेटू शकतं. तर तुम्ही नक्की विजिट करा मानेरे गावामध्ये गणेश कला केंद्र. तुम्ही पाहू शकता लोक आवर्जून येत आहेत आणि गणपती बाप्पाला त्यांच्या नेत आहेत. खूप गर्दी आहे आतमध्ये सुद्धा आणि खूप चांगल्या चांगल्या प्रकारच्या मूर्ती सुद्धा आहेत इथे. तुम्ही बघू शकता, खरंच एक नंबर.
तुम्ही त्यांची कलाकृती बघू शकता, किती सुंदर आहे, खूप छान. पाहू शकता यांनी सुद्धा यांचा गणपती घेतला आहे इथून. आगमन सोहळा गणपती बाप्पा. गणपती बाप्पाची खूप सुंदर कलाकृती आहे आणि तुम्हाला खूप प्रकारचे गणपती बघायला भेटू शकतात इथे. ओके, तुम्ही बघू शकता कसला सुंदर गणपती बाप्पा आहे. खरंच एक नंबर आई, एक वीर आहे, खतरनाक सुंदर खरंच. अजून आहे खूप आतमध्ये, एक नंबर. आगरी कोळी गणपती बाप्पा, हे बघू शकता, आगरी कोळी गणपती बाप्पा. म्हणजे भरपूर प्रकारचे गणपती इथे तुम्हाला बघू भेटू शकतात. तर नक्की तुम्ही व्हिजिट करा इकडे. आपले भाऊजी आहेत, हे इथले शिल्पकार आहेत. तुम्ही तर बघितलंच असेल इथे, म्हणजे खूप सुंदर आणि खूप चांगल्या प्रकारचे शिल्पकार आहेत इथले आणि त्यांनीच हे सगळे गणपती बनवले आहेत. तर खरंच तुम्ही भाऊजी म्हणजे कोणत्या कोणत्या प्रकारचे इथे तुम्ही गणपती असे निर्माण केले आहेत?
जसे पाहिजेत तसे.
बघा बघा, ही पण कलाकृती त्यांचीच आहे. तर नक्की तुम्ही इथे व्हिजिट करा उल्हासनगरमध्ये मानेरे गावामध्ये. तर आमचा गणपती आता इथून काढत आहे. गणपती बाप्पा मंगलमूर्ती. हा पाहू शकता तुम्ही आमचा गणपती. तुम्ही पाहू शकता किती गर्दी आहे गणपती घ्यायला, वेटिंग लागलेली आहे खूप. आणि आम्ही आमचा नंबर लावला आणि आमचा गणपती बाप्पा आता नेणार आहोत इथून. बाप्पाला घेत आहोत आता गाडीमध्ये, पाहू शकता. आणि नेमकी त्याच वेळेत पाऊस सुद्धा आला आहे. तर मी आम्ही आता बाप्पाला घेतला आहे आणि जात आहोत घरी. गणपती बाप्पा मंगलमूर्ती उंदीर मामा की गाईज, जेव्हा गणपतीचं आगमन होतं तेव्हा लोक म्हणजे लोकांची स्माईल वेगळीच असते, म्हणजे एकदम सुंदरता इकडे तिकडे पसरलेली असते.
मोरया. मोरया. जय.
आणि जेव्हा बाप्पाचं विसर्जन सोहळा असतो त्यावेळेस सगळे म्हणजे दुःखी असतात, जेणेकरून बाप्पाला आपल्या जवळच ठेवावं असं वाटतं. तसाच आमच्या सुद्धा आता तसंच झालेलं आहे का आता बाप्पाचं आगमन होत आहे घरी, तर खुशी एवढी निर्माण झालेली आहे आमच्यामध्ये ना, खरंच आम्ही म्हणजे एक्सप्रेस करू शकत नाही आम्ही. म्हणून असं वाटतं का लवकर विसर्जन सोहळा यावाच नाही.
गाईज, तुम्हाला तर माहित आहे गणपती आणायची प्रथा ही प्राचीन काली लोकमान्य टिळकांनी केली. ती माहिती का मेन कारण काय होतं त्यांचं गणपती बाप्पा आणण्याचं? जेणेकरून पहिले लोक म्हणजे एकत्र जमावीत आणि एकत्र जमून म्हणजे प्रत्येक कार्यात यावी, तर ते त्यांनी गणपती आणून त्या साह्याने त्यांनी सुरुवात केली गणपती आणायची प्रथा. तर तीच आजकाल चालू आहे आपली गणपती प्रथा आणायची, आणि तीच कला आता लोक सगळी जोपासत आहेत बाप्पाला आणायची, जेणेकरून आपला सर्व समाज कुटुंब एकत्र येऊन दोन शब्द सगळ्या गोष्टी म्हणजे एकत्र शेअर करतील, गप्पा गोष्टी करतील, त्यासाठीच ही प्रथा कंटिन्यू चालू आहे. गाईज, खूप सेफ्टीमध्ये चालू आहे आम्ही बाप्पाला घेऊन. गाडी एवढी हलते ना, म्हणजे खूप केअर घ्यायला लागते, अं, म्हणजे बाप्पाला सांभाळून न्यायला लागतोय इथून. खरंच म्हणजे आपल्याकडे खूप खड्डे आहेत आणि त्यात खड्ड्यामध्ये प्लस पाऊस सुद्धा जोराजोरात चालू आहे, म्हणून एकदम सेफ्टीमध्ये न्यायला लागतोय बाप्पाला. आमचे भाऊ आता जात आहेत उद्याची सोय करायला, फळा वगैरे बाप्पाला. सोबत बाप्पा आहे माझ्या, तर वेगळीच शरीरामध्ये एनर्जी पॉझिटिव्हिटी आहे. बाप्पाकडे हेच मी मागणे मागतो, मला सुखी ठेव, अशीच तुमची माझ्या पाठीशी साथ राहू दे आणि अशीच तुमच्या सारखी, म्हणजे तुमच्या एवढी तर बुद्धी नाही मला, पण तुमच्या एवढी बुद्धी मला द्या. बाप्पाकडे मी हेच मागतो की मला सुखी ठेव आणि माझ्या फॅमिलीला सुद्धा सुखी ठेव. फळांची सोय केली आहे.
का मग दारूची करू? नाही नाही, गणपती बाप्पा येतात असं काय बोलून चालणार ना.
<laughs>
आणि आम्ही शाकाहारी आहेत.
हो तेच तेच, शाकाहारी आहे तो, तो या का मी नाही. तर आता थोड्याच वेळात आमचं घर येईल आणि घरी गेल्यानंतर मग बाप्पाची स्थापना तर उद्याच करू आम्ही, कारण आम्ही एक दिवस आधीच गणपती बाप्पाला आणतो, जेणेकरून ऐन वेळेत म्हणजे आता उद्या गणपतीची स्थापना करू आपण, जेणेकरून काही कधी एमर्जन्सी नको, त्यासाठी आम्ही एक दिवस आधीच गणपती बाप्पाला आणतो. बाप्पा आता चालले आहेत बाप्पाला हार आणायला. तुम्ही ऐकू शकता किती सुंदर गाणं लावला आहे.
अलंकापुरी पुण्यभूमी तेथे नांदतो राजा. तुम्ही पाहू शकता अशा रस्त्यात आम्हाला जायचंय आणि ही आमच्या रस्त्याची अवस्था आणि या रस्त्यातून आम्हाला बाप्पाला न्यायला लागत आहे, बघू शकता.
यात रस्ते का रस्ते आहेत का खूप?
आणि त्यात पाऊस आणि त्यात पडला पाऊस. काहीच आता आम्ही गणपती बाप्पा आणलं, आता मखर आणायला चाललोय. ते बोलतात ना, किती आधी आठ दिवसाआधी दहा दिवसाआधी मखर बनवली तरी मखर ही लास्टच्या दिवसालाच रेडी होते. आमची मखर रेडीमेड आहे म्हणून आम्हाला काही वेळ लागणार नाही बनवायला. गाईज आता आम्ही आलो आहे मखर घ्यायला आणि इथून आम्ही मखर बुक केली आहे आणि आता आम्ही जात आहे मखर घ्यायला. आमची रेडीमेड मखर आहे. तर गाईज आम्ही आता मखर घेतली आहे, तुम्ही पाहू शकता. हम्म. कशी आहे मखर आमची? आवडल्यास नक्की कमेंटमध्ये सांगा आम्हाला. मला मी बोललेलो मगाशी भावाचा बर्थडे सेलिब्रेट करायचा आहे रात्री, तर आम्ही आता भावाचा बर्थडे सेलिब्रेट करत आहोत. चला मग सुरुवात करूया केक कापायला. तर हे आपले सगळे भाऊ आहेत. हे आहे रुपेश पाटील, हा आहे कुणाल पाटील आणि हा आहे Sanjay Patil.
ते नाही यायचे आता.
Birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Shaggy, happy birthday to you. Bar bar दिल ये गाए, बार बार दिल ये.
तर मित्रांनो, तुम्हाला हा व्लॉग कसा वाटला तर कमेंटमध्ये नक्की सांगा आणि परत एकदा भेटूया अशाच नवीन व्लॉगमध्ये. Good bye.